नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत संडे टिप आणि ट्रिकचा व्हिडिओ. तर बरेच दिवसांनी मी संडे टिप आणि ट्रिकचा व्हिडिओ आणलेला आहे, तर नक्कीच बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप काही मी माहिती देणार आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं, हा व्हिडिओ आहे आपले हे शॉर्टकट जे आपण वापरतो. सुगरण म्हणजे काय, तर माझ्या मतेने तरी तिखट आणि मीठ योग्य पडेल ती सुगरण. तर बरेचसे लहान असो किंवा मोठे असो, नवशिके असो किंवा आपले वडीलधारे असो, बऱ्याच वेळा आपला कळत न कळत मीठ किंवा तिखट कमी जास्त होत राहतं. तर ते टाळण्यासाठी आपण सर्वात प्रथम जसं कांदा, मिरची, लसूण जसं काढून ठेवतो त्याच पद्धतीने आपण एका बशीमध्ये किंवा एका वाटीमध्ये तिखट मीठसुद्धा काढून घेतलं तर अजिबात तिखट आणि मीठ आपलं चुकणार नाही किंवा डबल जाणार नाही. आता काय होतं, जसं आपण भाज्या वगैरे कापून ठेवतो, जसं मशरूम झाला आपण पूर्वतयारी ती करून ठेवतो, निवडून धुवून ठेवतो ते किंवा बॉईल करून ठेवतो कोणत्या भाज्या, किंवा टमाटे कांदे कापून ठेवतो, हिरव्या मिरच्या कापून ठेवतो. त्याच पद्धतीने आपल्याला सुके मसाले जे आहेत, म्हणजे कोणते तुम्ही सुके मसाले टाकणार आहात, सांबर मसाला, बिर्याणी मसाला, लाल तिखट किंवा मीठ. आता सहज काय होतं की मीठ आणि मिरची जास्त पडते. ह्या बहल मला भरपूर DM आलत्या इन्स्टावरती की आमची मीठ किंवा मिरची जास्त पडते, तुम्ही कसं प्रमाणात करता, तर त्याच्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. तर कसं होतं की आपण जर बशीमध्ये जसं आपण मीठ, मिरची, लसूण घेतो अंदाजाने, तसंच अंदाजाने हळद, लाल तिखट किंवा कोणता मसाला तुम्ही घेणार आहे तोसुद्धा घ्यायचा आणि मीठसुद्धा. काय होतं की मीठ जास्त झालं तर आपण काढू शकत नाही, कमी झालं तर आपण ते वरून घेऊ शकतो. तर हे एक मिस्टेक जी आहे ती सहज कोणत्याही वयागटामध्ये होते. तर हे टाळण्यासाठी आपल्याला ह्या पद्धतीने, ज्या पद्धतीने मी वापरते तसं आपलं सुगरणीचं स्वयंपाक तयार होतो पटकन. मीठ मिरची अगदी प्रमाणात जाते आणि कोणताही मसाला आपण डायरेक्ट टाकतानासुद्धा त्या मसाल्यालासुद्धा वाफ लागते आणि तो मसाला खराब होऊ शकतो. त्यामुळे डायरेक्ट पाकिटातून मसाला टाकायचा नाही, टाळायचा. शक्यतो मसाला पाकिटातून डायरेक्ट डिशमध्ये किंवा पॅनमध्ये टाकताना टाळायचा. तो चमच्यामध्ये बशीत घेऊन तुम्ही हवा तितका प्रमाणात घेऊन टाकू शकता. म्हणजे काय होतं की एक तर मसाला जास्त पडणं टळतं. सहज आपण जेव्हा पाकिटातून टाकतो न कळता तर मसाला थोडा तरी होत नाही, तो जास्त पडतो. जितका टाकायचा त्याच्यापेक्षा थोडा जास्त पडतो आणि मग काय होतं, एक स्ट्रॉंग फ्लेवर आपल्याला भेटतो भाज्यांमध्ये, आपला तो फ्लेवर स्ट्रॉंग होतो भाज्यांचा, मसाल्याचा. त्यामुळे हे सगळं चुका टळतात जर तुम्ही अशा पद्धतीने हळद, मीठ, तिखट आधीच काढून ठेवलं, जसं आपण कांदा, लसूण, मिरची अंदाजाने काढून घेतो त्याच पद्धतीने. तर ही पूर्वतयारी अगदी शॉर्टमध्ये आहे, पण जर तुमची ही चुका किंवा ही जी मिस्टेक आहे, तिखट जास्त होणं किंवा मीठ जास्त होणं, हे टळतं आणि आपल्याला मस्तपैकी चटपटीत झटपट असा स्वयंपाक होतो. I hope तुम्हाला आजची माझी टिप आणि ट्रिक आवडलीच असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा, कारण की सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.